MCA अर्थात मुंबई cricket असोसिएशनतर्फे wankhede stadiumवर cricket प्रेमींसाठी खास प्रदर्शन भरवण्यात आलंय. 13 आणि 14 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 ते संध्याकाळी 5:30 दरम्यान सुरू असलेल्या या प्रदर्शनात cricket विश्वामधील विविध वस्तू पाहण्यासाठी तसंच विक्रीसाठी उपलब्ध असतील.
आज MCA मार्फत जे cricket किट आहे त्याचे जे प्रदर्शन आहे ते आयोजित करण्यात आलं होतं.
I now request our dignitaries to head towards the stage so we can begin the function.
आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः MCAचे अध्यक्ष ajinkya naik sir आहेत. Sir, काय सांगाल, हे अल्पदरामध्ये जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी आपण MCA मार्फत हे जे प्रदर्शन आहे ते मांडलेलं आहे?
I'd request our chief guest, Mr. Paras Mhambrey, former India cricketer, to please come up on stage, Mr.
Mumbai cricket असोसिएशनच्या apex council सगळ्या मेंबर्सनी असं decide केलं की जे तरुण प्लेयर्स आहेत त्यांना स्वस्त दरात एक platform create करायचा आहे.
Paul Murphy, and of course our office bearers, Mr. Ajinkya Naik, President, MCA.
त्यानिमित्ताने एक्झिबिशन आम्ही ऑर्गनाईज केलं, जेणेकरून सगळ्यांना बॅट असेल, बॉल असेल, पॅड्स असतील, जे क्रिकेटिंग गुड्स आहेत ते स्वस्त दरात मिळेल. आणि हे पहिल्यांदाच होतं आहे आणि वानखेडेचा पण लोकांना एक एक्सपिरियन्स घेता येईल.
I request our office bearers, Mr.
आपण त्याचबरोबर बघितले की talent Hunt 2.0 already सुरू झालेलं आहे.
Ajinkya Nayak, Mr. Sanjay Nayak, Mr.
अनेक जे players आहेत ते कुठेतरी येऊन आपले सराव करत आहेत, एक परीक्षा देत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
Amay Harap, Mr. Deepak Patil, and of course, Mr. Armaan Malik, to please come up on the stage as well.
हे ॲक्च्युली आमचं म्हणणं आहे, ग्रासरूट cricket जेवढं मुंबईचं स्ट्रॉंग होईल, त्या त्या जेवढं स्ट्रॉंग होईल तेवढंच मुंबईला चांगले प्लेयर्स मिळतील. तसेच भारताला सुद्धा ह्याच प्रोसेसमधनं चांगले प्लेयर्स मिळतील. आणि ही प्रोसेस आहे, ही प्रोसेस आम्ही फॉलो करतोय आणि नक्कीच याला आम्हाला लास्ट 2 वर्षात सक्सेस मिळाला आहे.
All our office bearers, Mr. Ajinkya Nayak, Mr.
नक्कीच हे होते MCAचे अध्यक्ष ajinkya naik sir.
Sanjay Nayak, Mr. Amay Harap, Mr.
Camera person Santosh बोधारेसह me Padmesh Pawar, Pudhari news, Mumbai.
Deepak Patil, Mr. Armaan Malik.